नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मनोरंजन विश्वातून एकामागून एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे अपघातात दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. लेखक आणि चित्रपट समीक्षक काठी महेश यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी 44व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे रस्ते अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. नेल्लोरजवळ त्यांची कार एका कंटेनरला ट्रकला धडकल्याने त्यांचा भीषण रस्ता अपघात झाला आहे. तेव्हा तातडीने रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि त्यांचे रुग्णालयात दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून काठी महेश यांना भावपूर्ण श्रद्धांजली.